एका टायमानंतर आपल्या सर्वांना थोडे काही हेल्थ इश्यूज होण्यास सुरुवात होते, जसे की बॅक पेन, जॉईंट पेन, गुडघेदुखी, आळशीपणा, मुलांचा अभ्यासात लक्ष न लागणे. तर मी आज तुम्हाला एनर्जीने परिपूर्ण, स्मरणशक्ती वाढवणारे एक खूपच डिलिशियस हेल्दी लाडूची रेसिपी शेअर करणार आहे, जी तुम्ही मुलांनाही देऊ शकता. तसेच जर तुम्ही न्यू मदर असाल तरीसुद्धा तुम्ही हे लाडू खाऊ शकता. सर्व वयोगटासाठी हे लाडू अतिशय उपयुक्त असे आहेत. सकाळी एक लाडू जरी तुम्ही खाल्ला तरी दिवसभर तुम्हाला थकावट नाही जाणवणार. हा फक्त एक लाडू देईल आपल्याला खूप सारे कॅल्शियम, व्हिटॅमिन, मिनरल आणि प्रोटीन. इतके चविष्ट आणि सुंदर लाडू बनवणे खूप सोपे आहे आणि तेही बिना साखर, बिना गूळ आणि बिना पाक. आता एकादशीही आहे आणि श्रावण, नवरात्र असे एक एक उपवासही चालू होत आहे. अशासाठी तुम्ही हे लाडू बनवून ठेवा. मग तुम्ही उपवासासाठी खा, नाहीतर आरोग्यासाठी, एनर्जीसाठी खा. सर्वांसाठी अतिशय उपयुक्त असे हे ड्रायफ्रूट लाडू. कमर दर्द, गुडघेदुखी, सर्वायकल, मायग्रेन, बॅक पेन ह्यासाठी खूप फायदेशीर. मुलांची स्मरणशक्ती वाढवण्यासाठी, हाडांना मजबूत करण्यासाठी आणि एनर्जी आणि इम्युनिटी बूस्ट करणारे हे लाडू बनवायला अतिशय सोपे आहे. चला तर मग बनवूया ड्रायफ्रूट लाडू. त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग लगेचच बनवूया ड्रायफ्रूट लाडू. ड्रायफ्रूट्स लाडू बनवण्याकरता सर्वात प्रथम मी इथे सर्व साहित्य मोजून घेतलेले आहे, कारण मी हे ऑर्डरचे लाडू बनवत आहे. त्यासाठी सर्वात प्रथम मी इथे अर्धा किलो खजूर घेतलेली आहे आणि खजूरमधली बी पूर्णपणे काढून घेतलेली आहे. खजूर पूर्णपणे साफ करून घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे 100 ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी इथे 50 ग्रॅम बदाम घेतलेले आहेत. त्याचबरोबर 50 ग्रॅम काजू घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्सचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर मी इथे 50 ग्रॅम काळे मनुके घेतलेले आहेत. थोडेफार जास्त असेल तरी चालू शकते, कारण आपण नंतर लाडू वजन करूनच घेणार आहोत. त्यानंतर 25 ग्रॅम सनफ्लॉवर सीड्स घेतलेले आहेत. 25 ग्रॅम पंपकिन सीड्स घेतलेले आहेत. त्यानंतर 25 ग्रॅम मगज घेतलेले आहेत. त्यानंतर 25 ग्रॅम पांढरे तीळ घेतलेले आहेत. त्यानंतर 10 ग्रॅम खसखस घेतलेली आहे.
त्याचबरोबर 10 ग्रॅम किसमिस घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे मी 100 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत. इथे सर्व साहित्य मी वजनी मापाने मोजून घेतलेले आहेत आणि सर्व स्वच्छ करून घेतलेले आहेत. त्यानंतर सर्व साहित्य आपण एक एक करून भाजून घेणार आहोत. सर्वात प्रथम आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. इथे मी 100 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्ही शेंगदाणे हवे तर टाकू शकता किंवा स्किपसुद्धा करू शकता. त्यानंतर सर्व ड्रायफ्रूट्सचे आपण बारीक बारीक तुकडे करून घेणार आहोत. तुम्ही मिक्सरला पल्स मोडलासुद्धा करू शकता. शेंगदाणे आपले भाजून झालेले आहेत आणि थंडही झालेले आहेत. आता आपण त्यावरचे सर्व साले काढून घेणार आहोत. ह्या पद्धतीने क्रश करून आपण सर्व वरचे साले काढून घेतलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा आपल्याला जाडसर असे दळून घ्यायचे आहेत. तुम्ही मिक्सरला पल्स मोडलासुद्धा ग्राइंड करू शकता, पण मी इथे ग्राइंडरमध्ये बारीक करून घेणार आहे. सर्व शेंगदाणे मी क्रश करून घेतलेले आहेत. आता आपण कढईमध्ये 1 चमचा तूप टाकून घेणार आहोत आणि त्यानंतर सर्व ड्रायफ्रूट्स एक एक करून आपण तुपामध्ये भाजून घेणार आहोत. तर सर्वात प्रथम मी इथे काजू तुपावरती परतून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे बदाम परतून घेतलेले आहेत तुपावरती. त्यानंतर पुन्हा कढईमध्ये तूप टाकून मी इथे सर्व सीड्स परतून घेणार आहोत. त्यासाठी सर्वात प्रथम मी इथे पंपकिन सीड्स परतून घेत आहेत. त्याचबरोबर मी इथे मगजही परतून घेत आहेत. लगेचच त्याचबरोबर सनफ्लॉवर सीड्सही आपल्याला परतून घ्यायचे आहेत. छान सगळ्या सीड्स तडतडायला लागल्या म्हणजे त्या छान फ्राय झालेल्या आहेत. त्यानंतर आपण किसमिस आणि काळा मनुका परतून घेणार आहोत. या पद्धतीने किसमिस छान फुललेले आहेत म्हणजे छान परतून झालेले आहेत. आता आपण तीळ परतून घेणार आहोत. ह्या सर्व प्रोसेस आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच करायच्या आहेत. त्यानंतर पुन्हा थोडे तूप टाकून आपण जे क्रश केलेले शेंगदाणे होते ते थोडे परतून घेणार आहोत.
आता आपण खसखस परतून घेणार आहोत. खसखसही तडतडायला लागल्यावर आपण लगेच काढून घेणार आहोत. त्यानंतर मी इथे खोबरं बारीक करून घेतलं होतं आणि तेही आपण आता परतून घेणार आहोत. त्यानंतर पुन्हा कढईमध्ये आपण तूप सोडून खजूर परतून घेणार आहोत. या पद्धतीने आपल्याला खजूर परतून घ्यायचे आहे. ह्या पद्धतीने सर्व खजूर परतल्यानंतर सर्व परतलेला खजूर आपल्याला ड्रायफ्रूट्सवरती टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. छान हातानेच मळून घ्यायचं आहे. आता मी या ठिकाणी 2 गोळे करून घेत आहेत, कारण मी लाडू बनवणार आहेत आणि त्याबरोबर ड्रायफ्रूट्स रोलही तुम्हाला दाखवणार आहेत. या पद्धतीने छान मळून आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि लाडू वळून घ्यायचे आहेत. ह्या पद्धतीने आपल्याला हव्या त्या साईजमध्ये आपण लाडू तयार करून घ्यायचे आहेत. इथे मी छोट्या छोट्या साईजमध्येच लाडू करत आहे, बघू शकता. लाडू वळायला एकदम सॉफ्ट आणि झटपट असे हे होतात. तुम्ही बघू शकता किती छान लाडू तयार झालेला आहे. या पद्धतीने सर्व लाडू मी तयार करून घेत आहे.
इथे सर्व लाडू तयार झालेले आहेत. आता आपण ड्रायफ्रूट्स रोल तयार करूया. त्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला रोल तयार करून घ्यायचा आहे. एकदम एकजीव असा आपल्याला रोल तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर वरतून आपल्याला खसखस लावून घ्यायची आहे. ही भाजलेली खसखस आहे. छान असं दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून खसखस त्यावरती छान चिटकेल. अशा पद्धतीने दोन्ही रोलला मी खसखस लावून घेत आहे. आता आपण सुरीच्या साहाय्याने या पद्धतीने कट करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने असा रोल तयार झालेला आहे. ह्या पद्धतीने इथे आपले ड्रायफ्रूट्स लाडू तयार झालेले आहेत. जेवढे प्रमाण मी घेतले आहे त्यामध्ये जवळजवळ ह्या छोट्या साईजमध्ये जर केले तर 60 लाडू तयार होतात, कारण मी इथे 50 लाडू तयार केलेले आहेत आणि बाकीच्या वड्या तयार केलेल्या आहेत. तर तयार झालेले आहेत इथे आपले मस्त असे ड्रायफ्रूट्स लाडू. तर बाजारातले मल्टीव्हिटॅमिन्स गोळ्या औषधांवर खर्च न करता हे लाडू बनवा, खूप आरोग्यदायी आहेत. अजून वेगळ्या प्रकारचे लाडूची रेसिपीही मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, त्याची लिंकही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ते पाहून तुम्ही असे हेल्दी लाडू बनवू शकता. आशा करते की ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बरोबरच बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन पारंपरिक रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचेल. भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.